भगवान शंकरांसाठी श्रावण महिना हा अत्यंत प्रिय असतो. त्यामुळे शिवभक्तांसाठी हा महिना खूप विशेष आहे. श्रावण हा हिंदू धर्मामधील मराठी महिन्यातील पाचवा महिना आहे. तसेच हा महिना निसर्गरम्य वातावरणासाठी ओळखला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे, परंतु यातील महत्त्वाचे व्रत म्हणजेच ते श्रावण सोमवार व्रत होय. या श्रावणी सोमवारला हिंदू धर्मातील प्रत्येक महिला उपवास करतात. तसेच या दिवशी श्री शंकर भगवानांची पूजा सुद्धा केली जाते. या व्रताबद्दल अशी मान्यता आहे की हे व्रत पूर्ण केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. आता बघू या शेवटच्या श्रावण सोमवारी दानाचे काय महत्त्व आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. भगवान शंकरांना श्रावण महिना प्रिय असण्याचे कारण म्हणजे या महिन्यात पार्वती देवीने शंकरांना प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते. असे सांगितले जाते की श्रावण सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनात जलाभिषेक, रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व असते. शेवटच्या श्रावण सोमवारी शिवपूजन करून खालील गोष्टी दान केल्यास पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते. त्यामुळे त्या गोष्टी प्रत्येक माणसाने अवश्य केल्या पाहिजेत व पूर्ण श्रावण महिन्याचे पुण्य आपल्या पदरात पाडून घेतले पाहिजे. दानाचे महत्त्व प्रत्येक धर्मात आपापल्या परीने सांगितले गेले आहे. सनातन धर्मातील दानधर्माची परंपरा शतकानुशतके जुनी आहे. एखाद्याच्या कुवतीनुसार धान्य, कपडे, अन्नपदार्थ, पैसा आणि इतर अनेक वस्तू गरजूंना मूकपणे देऊन विसरणे याला दान म्हणतात. आपण आता कोणत्या वस्तू दान करू शकतो हे बघूयात. पहिलं, हिंदू धर्मात गाय दान करणे हे श्रेष्ठ मानले जाते. गोदान हे अनेक जन्म आणि अनेक पिढ्यांसाठी हितकारक असल्याचे सांगितले जाते. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीला सुख, संपत्ती आणि संपत्ती हवी असेल तर त्याने गायदान करावे. दोन, वस्त्रदान केल्याने तुमच्या जीवनात अनेक यश मिळतात. चांगल्या मनाने नवीन आणि स्वच्छ कपडे दान करणे फायदेशीर आहे. जुने वापरलेले कपडे दान करू नयेत. तुमचे रखडलेले काम पूर्ण होऊ लागेल. तीन, हिंदू धर्मातही श्रावण महिन्यात धान्यदानाला खूप महत्त्व आहे. धान्यदान केल्याने आई लक्ष्मी आणि अन्नपूर्णा या दोघेही प्रसन्न होतात. सोबत शिवमुठाचे दान केल्याने भगवान महादेव प्रसन्न होतात. धान्य दान केल्यास इच्छित फळ मिळते असा समज आहे. चार, हिंदू धर्मात श्रावणात तीळ, जवस, मूग हे धान्य दान करण्याचे महत्त्व सांगितले गेले आहे. पाच, मिठाचे दान सनातन धर्मात हितकारक मानले जाते. श्राद्धाच्या वेळी त्याच्या दानाचे महत्त्व खूप वाढते.
सहा, गुळाचे दान केल्याने घरातील वादविवाद संपतात. याशिवाय गरिबी दूर होऊन घरामध्ये संपत्ती येण्याचा मार्ग मोकळा होतो. गुळाचे दान केल्याने आनंद वाढतो. त्यामुळे या सहापैकी आपल्याला जे पण शक्य असेल असे एक तरी दान सगळ्यांनी श्रावण महिन्यामध्ये केले पाहिजे व अखंड श्रावण महिन्याचे पुण्य मिळवले पाहिजे. मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.